You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
खासदार निलेश लंकेंची तब्येत खालावली आहे. आमरण उपोषणाच्या दुसऱ्याच दिवशी खासदार निलेश लंकेंची जिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टर टीमने तपासणी केली. या तपासणीत खासदार लंकेंचा ब्लड प्रेशर वाढल्याचं तसेच शुगर लेव्हल वाढल्याची नोंद शासकीय डॉक्टरांनी केली आहे. खासदार लंकेसोबत माजी नगरसेवक योगीराज गाडे आणि अशोक रोहकले हे आमरण उपोषण करत आहेत. अशोक रोहकले यांची देखील शुगर लेव्हल वाढल्याचं समजतंय.
मी डॉक्टर खेडकर, सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगरकडून आलो आहे. आम्ही तिन्ही जे उपोषणकर्ते त्यांची तपासणी केली. तपासणी केली असता दोन उपोषणकर्त्याची शुगर व्यवस्थित आहे, पण एका जे उपोषणकर्ते आहेत त्यांना, अशोक रोहकले, त्यांना शुगरचा त्रास आहे, तर त्यांची शुगर वाढलेली आहे सध्या. पण बाकी दोन जे उपोषणकर्ते आहेत त्यांची शुगर व्यवस्थित आहे.
खासदारांची तब्येत कशी आहे?
लंके साहेबांची सध्या तरी व्यवस्थित आहे.
काय वजन वगैरे कमी झाले?
नाही, सध्या तरी हे नाही.
तुम्ही रोज चेकअप करणार का?
हो, आपल्याला पोलिसांकडून पत्र मिळतं रोज, तर आपण ते येऊन चेकिंग करून जातो.
पूर्ण टीम तुम्ही चेक?
हो, चेक करून जातो.
Bureau report, ATV news, Ahmednagar.